नमस्कार. पुन्हा अवकाळी पाऊस येतोय. ढगांच्या गडगडाटीसह मध्यम पावसाची शक्यता. उत्तर भारताकडून पश्चिम दिशेकडून प्रवाहित पश्चिम वारे वाहत आहेत. यामुळे महाराष्ट्रात थंडी वाढण्याची स्थिती कायम आहे. तसेच राज्यामध्ये काही भागांमध्ये 9 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान संपूर्ण मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडासह मध्यम पावसाची शक्यता आहे, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुण्यात येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किमान व कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात खानदेश, कोकण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, तर इतर ठिकाणी आकाश निरभ्र राहण्याचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी पाऊस, हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. परिणामी थंडीमध्ये वाढ होऊ शकते. मध्य भारतामध्ये थंडी असू शकते. विदर्भाच्या शेजारील छत्तीसगड, ओडिसा या राज्यावर हवेचा उच्चांक दाब बनेल. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.